हाय गाईज, तर आज पण मी बीचला आलो आहे आणि चला तुम्हाला मी दाखवतो. मुलं आहेत तिकडे खूप, फिशिंग कसं करतात ते तुम्हाला मी दाखवतो. चला मित्रांनो. आणि फायनली बोटी मांडलेल्या आहेत, हे बघा सर्व जागेवर. आणि फायनली ही बघा लागलेली आहे शिंगाळी. साईज बघा मित्रांनो, एकदम भारी आहे शिंगाळीची. आणि दादा आता आपल्याला काढून दाखवणार. हे बघा फायनली काढलेली आहे दादांनी शिंगाळी. हे बघा आता टाकून दाखवणार. हे बघा त्यांना शिंगाळी किती भेटलेली आहेत आणि जिवंत आहेत आणि किती मोठे मोठे आहेत बघा मित्रांनो. हे बघा, हे बघा किती मोठे मोठे शिंगाळे आहेत. हे बघा लागलेले आहे अजून फायनली. तर भाऊ आपल्याला दाखवणार आहे काढून. बघा फायनली काढलेले आहे भाऊने. जिवंत आहे ही बघा मित्रांनो, जिवंत आहे शिंगाळी. आणि काका काढून दाखवतात काटा, त्याचा काटा तोडायला लावलेला आहे पूर्ण, कारण की त्याचा काटा असतो तो खूप भयानक असतो. कटरने काढून दाखवायला लावलेला, तोडून दाखवायला लावलेला आहे काटा आपल्याला काकाने. हे बघा तोडलेला आहे. आणि त्यांनी फायनली शिंगाली पकडलेले आहेत एवढ्या. हे बघा किती आहेत बघा, हे बघा किती आहेत. पूर्ण पिशवी आहे ती, थैली आहे ती पूर्ण भरलेली आहे. ही बघा पूर्ण थैली भरलेली आहे.
वाट लावशील, पाचशे रुपये महाग पडतील एक शिंगाल्याच्या.
आणि ही बघा अजून लागलेली आहे शिंगाली. ही बघा फायनली दादाला, ही बघा, ही बघा जिवंत आहे. ही बघा कशी तडफडते बघा. ही बघा आता दादा आहे ते काढून दाखवणार आहे आपल्याला. त्याच्यामधली गरी असते ती, कळ सांगतात तिला. हे बघा काढलेले आहे. हे बघा फायनली दादाने गळ काढलेले आहे. बघा लहान साईज आहे मित्रांनो. ही बघा लहान आहे, एकदम साईज लहान आहे.
आणि ही सर्व मुलं आहेत ती केळव्यावरून आलेले आहेत फिशिंग करण्यासाठी एडवनला. हे बघा सर्व मुलं आहेत फिशिंग करण्यासाठी आलेले आहेत ते. आणि भाईला हे बघा फायनल लागले. भाई दाखव ना जरा, तर टाकलेले आहेत जाळीमध्ये भाऊने. हे बघा जिवंत एकदम. मित्रांनो हे फायनली प्लेसमेंट आहे समुद्राचा. हे बघा पूर्ण प्लेसमेंट आहे आणि तिथे सर्वजण फिशिंग करण्यासाठी आलेले आहेत. हे पूर्ण प्लेसमेंट आहे. आता आपल्याला भाऊ आहे ते फेकून दाखवणार आहे आणि भाई आता आपल्याला फेकून दाखवणार आहेत. गळ असते ती फेकून दाखवतात पाण्यामध्ये. ही बघा फेकलेली आहे पाण्यामध्ये. बघा अजून एक लागलेलं आहे भाईला. हे बघा किती मोठे आहे बघा. दादा आपल्याला दाखवतील काढून. काका आहेत ते कटरने कट करून दाखवणार आहेत. त्याचा काटा असतो तो खूप भयानक असतो. काका आहेत ते आपल्याला कटरने एकदम कट करून दाखवणार आहेत. हे बघा, हे बघा त्याच्यामध्ये ती गरी आहे ती अडकलेली आहे, गळ सांगतात त्याला. ती आता काढून दाखवणार आहेत काका. हे बघा काढलेले आहे फायनली. तर काका फेकून दाखवणार आहेत आपल्याला. हे बघा पाण्यामध्ये एकदम. आणि हे बघा अजून एक तडाखेबाज शिंगाळी ही बघा भाईला लागलेली आहे. आणि ही बघा किती मोठी साईज आहे. साईज बघा हिची, खूप मोठी साईज आहे मित्रांनो. ही बघा जबरदस्त एकदम. आणि हे बघा घरी पण सोडलेले आहे तिने. तर काका आपल्याला दाखवणार आहेत कटरने कट करून. तडफडते बघा कशी तडफडते बघा कशी शिंगाळी. आणि कट करून दाखवलेले आहे काकाने. आणि फायनली आता काका तिला उचलणार आणि त्यांच्या बॅगमध्ये टाकणार. हे बघा काकाने दाखवणार आहेत आता आपल्याला. फायनली टाकलेले आहे पिशवी. आणि ही बघा दुसरी लागलेली आहे दादांना. ही बघा एकदम तडाखेबाज. तर आपल्याला काका आहेत ते परत दाखवणार आहेत कटरने कट करून. तुम्हाला मी अगोदर पण सांगितलं की काटा असतो याचा, तो खूप भयानक असतो.
तर काढून दाखवतील आपल्याला, ती गरी असते ती काढून दाखवणार आहेत. ही बघा काढलेलं आहे काकाने, आता त्यांच्या बॅगमध्ये टाकून देणार आहेत. हे बघा फायनली टाकलेले आहे. आणि ही बघा अजून लागलेले आहे एक, दादा आपल्याला दाखवणार आहेत. हे बघा दादा आपल्याला दाखवणार आहेत साईज. ही बघा मस्त आहे एकदम. कटिंग करायला लावलेलं आहे आणि निघा सोडलेला आहे तिने घास. काका आपल्याला कटिंग करून दाखवणार परत एकदा. काका आपल्याला टाकून दाखवणार आहेत जाळीमध्ये, त्यांच्या बॅग आहे ती बघा टाकलेलं आहे पिशवीमध्ये फायनली. आणि फायनली ही बघा किती मोठी आहे. ही बघा घास सोडलेला आहे तिने आणि बघा किती तडफडायला लागला आहे, किती तडफडते बघा. तर काका दाखवणार आहेत कट करून आपल्याला.
आता तोडू नका का, आता नको तोडू, आता नको तोडू काट, आता तोडू नको, त्या कटर ठेवून देस.
फायनली टाकायला लावला आहे बॅगमध्ये. फायनली अजून एक फिशिंग केलेली आहे शिंगाडीची. ही बघा लहान साईज आहे पण मस्त आहे. ही बघा दादाने पकडलेले आहे अजून एक जबरदस्त. केलवा रोडवरून आलेले आहेत भाई लोक सर्व. आणि आता आपल्याला काका दाखवणार आहे परत एकदा. तर त्याच्यामध्ये गळ असते ते काढून दाखवणार आहेत.
आता नको कापू.
ही बघा फायनली काढलेले आहे गळ.